वेगाने कार चालवताना चालकाचा कारवरील ताबा सुटल्याने रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाला कार धडकल्यामुळे दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर दोघेजण जखमी झाले. ही घटना अकलूज शहरातील महर्षी चौक ते गिरझणी चौकादरम्यान घडली. याबाबतची माहिती गुरुवारी सकाळी 11च्या सुमारास पोलिसांनी माध्यमांना दिली. शुभम बाळू चव्हाण वय 23, यश नवनाथ शिंदे वय 20, दोघे राहणार वेळापूर, राहुल बापूसाहेब कोळेकर वय 24 राहणार उघडेवाडी व समाधान बुवा सरतापे वय 23 राहणार खुडूस तालुका माळशिरस हे चौघे मित्र बुधवारी मध्यरात्री महर्षी चौकातून जयसिंह चौकाकडे वेगाने निघाले होते. यावेळी वेगावर नियंत्रण न ठेवता आल्याने अनियंत्रित झालेली गाडी MH 45 N 0008 ही रस्त्यालगत असणाऱ्या दोन झाडांना धडकली. रस्त्याकडेला लावण्यात आलेल्या मैलाच्या दगडाला धडकून गाडी उलट्या दिशेला फिरली. मधल्या सीटवर बसलेल्या राहुल कोळेकर याच्या डोक्याचा अर्धा भाग तुटून रस्त्यावर पडला होता, तर समाधानच्या डोक्याला मार लागल्याने त्याचा जागेवरच मृत्यू झाला. शुभम चव्हाण व यश शिंदे हे किरकोळ जखमी झाल्याने त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेची नोंद अकलूज पोलीस ठाण्यात झाली आहे.